येतील.
पुढं माझे दुधाचे उत्पादन वाढेल, ह्यासाठी मी दादांना कालपासून कॉल केला. दादांनी माझा अक्षरशः माझ्यासाठी एक तासभर इथं आणि थांबले. सकाळी जाणार 8 वाजता जाणार होते ते, माझ्यासाठी इथं वडगावमध्ये येऊन थांबलेत की मी येणार आहे, एवढ्या लांबून येणार आहे म्हणून थांबलेत आणि माझ्यासाठी सगळं औषधे वगैरे दिलेत.
तर मित्रांनो नमस्ते, मी आप्पासो भोसले. आज व्हिडिओ बनवायचं कारण असं की मित्रांनो, वडगाव ठिकाणी आहोत आपण. आता कोल्हापूरला आदमापूरला गेलतो बाळूमामांच्या दर्शनाला. पण हे दादा म्हणजे आता कालच्यापासून कॉल करतात, म्हणजे जनावरती, मुख्य जनावरावरती यांचं भरपूर प्रेम. आता खिल्लार गाय आहे ह्यांची, सांगोल्या भागातनं आणलेले, प्रदर्शनला वगैरे भरपूर एक नंबर केले. पण आता काय करणार सर मित्रांनो, जरा दगडीचा प्रॉब्लेम, म्हणजे कासत दूध साठल्यामुळं किंवा कास वगैरे मोठे असल्यामुळं जरा दगडीचा प्रॉब्लेम आणि दूध साठल्यामुळं कास एकार होणे किंवा दगडासारखे होणे असा प्रॉब्लेम असतो बऱ्याचशा जनावरला. तसाच ह्या दादांच्या म्हणजे गायला प्रॉब्लेम झालेला आहे खिल्लारला. आणि दुसरी जी HFची गाय आहे तिला गर्भधारणेचा प्रॉब्लेम झालेला आहे. आता बऱ्याचशा जनावरांना गर्भधारणेचा प्रॉब्लेम असतो, म्हणजे गाभण न राहणे, पिशवीला इन्फेक्शन होणे किंवा त्रिबीज न फुटणे किंवा फॉस्फरस कमी होणे असा प्रॉब्लेम असतो.
तर तिला पहिल्या वेताला व्यवस्थित मिळाली, नंतर परत गर्भधारणा ती धरत नव्हती. मग मी अचानक इन्स्टावरती तुमचे रील्स बघितले आणि मी व्ह्यूज पण बघितले, परत कमेंट्स पण तुमच्या बघितल्या. नंतर मी पॉझिटिव्ह झालो की नाही, हे दादा आपल्याला काहीतरी पॉझिटिव्ह काहीतरी करून देतील आणि माझ्या ज्या मी सांभाळलेल्या गायी आहेत त्या माझ्या कुठेतरी हाताखाली माझ्या येतील, पुढं माझे दुधाचे उत्पादन वाढेल.
येतील.